Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बेलेवाडीमासा येथे शॉर्ट सर्किटमुळे आग, गवताच्या 30 गंज्या जळून खाक, लाखोचे नुकसान. कागल तालुक्यातील बेलेवाडीमासा येथील ज्योतिबा डोंगर परिसरात शहीद जवान साताप्पा पाटील स्मारक माळावर असणाऱ्या गवताच्या गंजींना शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत अंदाजे 30 ते 35 गवताच्या गंजी जळून खाक झाल्या. यामध्ये अंदाजे 5 ते 6 लाखाचे नुकसान झाले आहे. ही घटना मंगळवारी संध्याकाळी व बुधवारी घडली. अग्निशामक व ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नांनी आग विझवण्यात आली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, बेलेवाडीमासा गावाजवळच बोळावी रस्त्यावर ज्योतिबाचा माळ परिसर मोठा आहे. येथील शहीद सताप्पा पाटील स्मारक माळाजवळ गावातील बऱ्याच लोकांनी आपल्या गवताच्या गंजी दरवर्षीप्रमाणे केलेल्या आहेत. आपल्या सर्व जनावरांचा चारा येथेच गंजी करून ठेवीत असतात. मंगळवार दिनांक 28 रोजी रात्री 12च्या दरम्यान या माळावर असणाऱ्या विद्युत पोलवर शॉर्ट सर्किट होऊन ठिणग्या पडल्या. जवळच गवताच्या गंजी असल्याने पडलेल्या ठिणग्यांचे आगीत रूपांतर झाले आणि बघता बघता 15-20 गंजी आगीत भस्मसात झाल्या. दरम्यान संताजी घोरपडे कारखान्याचे अग्निशामक दल आलेले व ग्रामस्थांच्या प्रयत्नाने आग विझवण्यात आली. मात्र बुधवारी पुन्हा गंजी राहिलेल्या विस्तावाने पुन्हा पेट घेतला. दरम्यान वाराही जोरात असल्याने क्षणात आगीने पुन्हा रुद्ररूप घेतले व राहिलेल्या गवताच्या गंजी जळून खाक झाल्या. दरम्यान संताजी घोरपडे सदा साखर व बिद्री साखर कारखान्याच्या अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणण्यात आली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीत अंदाजे 5 ते 6 लाखाचा जनावरांचा चारा जळून खाक झाला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशीहून यशवंत पाटील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.